असं म्हणतात की मराठी पंतप्रधान होण्याची ताकद फक्त एकाच नेत्यात होती आणि जर ते हयात असते तर नरेंद्र मोदींऐवजी तेच पंतप्रधान पदाचा चेहरा असते. ते नेता म्हणजे pramod mahajan. पण असं का म्हटलं गेलं आणि नक्की त्यांची खासियत काय होती? महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष वाढवण्याचं काम दोन व्यक्तींनी केलं. एक म्हणजे गोपीनाथ मुंडे आणि दुसरे म्हणजे pramod mahajan. Pramod Mahajan हे जरी महाराष्ट्रीयन वाटत असले तरी तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की त्यांचा जन्म हा तेलंगणामधला होता. 30 ऑक्टोबर 1949 साली pramod mahajan यांचा जन्म तेलंगणाच्या मेहबूबनगरमध्ये झाला. पण जन्मानंतर त्यांचं बालपण आणि संपूर्ण शिक्षण हे बीडच्या अंबाजोगाईमध्ये झालं आणि त्यांची महाराष्ट्राच्या मातीशी नाळ कायमची जोडली गेली. पुढे याच मातीत त्यांना अत्यंत जिवलग मित्र अर्थात लोकनेते गोपीनाथ मुंडे भेटले. पुढे दोघांचा राजकीय प्रवास सुद्धा एकाच रेषेत सुरू झाला. पण pramod mahajan यांनी थेट राजकारणात प्रवेश नाही केला. पहिलं त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. pramod mahajan त्या काळातले उच्च शिक्षित नेत्यांपैकी एक होते. त्यांनी फिजिक्स आणि जर्नलिझममध्ये डिग्री मिळवली होती. त्यानंतर पॉलिटिकल सायन्स या त्यांच्या आवडत्या विषयात सुद्धा त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं होतं आणि शिक्षण झाल्यावर एक सामान्य तरुणाप्रमाणे त्यांनी नोकरी सुद्धा शोधायला सुरुवात केली होती. याच काळात ते तरुण भारत या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वर्तमानपत्रासाठी सब एडिटर म्हणून सुद्धा काम पाहत होते. तसे ते लहानपणापासूनच संघाच्या शाखेत जात असल्यामुळे राष्ट्रवादी विचारांचा त्यांच्यावर पगडा होता आणि तेच विचार त्यांनी आपल्या या कामातून जोपासले. संघाशी जोडलेले असतानाही pramod mahajan यांनी कधीच फुल टाइम राजकारणाचा विचार केला नव्हता. पण 1974 ते 1975 हा काळ इंदिरा गांधींच्या आणीबाणीचा होता. याच काळात आपली शिक्षकाची नोकरी सोडून त्यांनी पूर्ण वेळ संघाचा स्वयंसेवक होण्याचं ठरवलं. हीच होती भारतीय राजकारणातला उगवता सूर्य अर्थात pramod mahajan या पर्वाची सुरुवात. आणीबाणीच्या विरोधात भाजपने उभारलेल्या राष्ट्रव्यापी आंदोलनामध्ये pramod mahajan हे नाव चर्चेत आलं. तिथून त्यांची नेमणूक भाजपचे जनरल सेक्रेटरी म्हणून केली गेली. 1985 पर्यंत त्यांनी हे पद सांभाळलं. याच काळात गोपीनाथ मुंडे नावाचं अजून एक पर्व महाराष्ट्राच्या राजकारणात उदयाला येत होतं. दोघांची मैत्री सुद्धा खूप घट्ट होती आणि त्याच जोरावर 1995 साली भाजप आणि शिवसेना हे युतीचं सरकार महाराष्ट्रात पहिल्यांदा सत्तेत आलं. या काळात pramod mahajan यांना rajya sabha चे खासदार म्हणून सुद्धा पाठवण्यात आलं. 1998 साली वाजपेयींचं सरकार आलं तेव्हा संरक्षण मंत्री म्हणून त्यांची वर्णी लागली. पण दुर्दैवाने हे सरकार केवळ 13 दिवस टिकलं. त्यानंतर भाजपच्या सत्ता काळात त्यांनी माहिती आणि प्रसारण मंत्री, दूरसंचार मंत्री ही मंत्रिपदं भूषवली. तेव्हाच त्यांना महाराष्ट्रात स्वतःचं नाव मोठं करण्याची खूप मोठी संधी होती.
महाराष्ट्राची जनता सुद्धा त्यांना मानायची, पण त्यांचं मन नेहमीच केंद्रात रमलं. दिल्लीतला वजनदार मराठी नेता म्हणून त्यांची तेव्हा ख्याती होती, कारण वाजपेयी यांच्या मागोमाग त्यांच्या शब्दाला पक्षात महत्व होतं. एक ना एक दिवस ते भाजपचा पंतप्रधान पदाचा चेहरा असणार हे भाकीत अनेकांनी वर्तवलं होतं, पण नियतीला जणू हे मान्य नव्हतं. pramod mahajan यांच्या आयुष्यात 22 एप्रिल 2006चा तो काळा दिवस आला, ज्या दिवशी त्यांच्या स्वतःच्याच लहान भावाने प्रवीणने त्यांच्यावर 4 गोळ्या झाडल्या. 13 दिवस मृत्यूशी झुंज देत मी अजून लढतोय असं सांगणाऱ्या प्रमोद महाजनांची प्राणज्योत 3 मे 2006 साली मालवली. प्रवीण महाजन यांनी भावाच्या हत्येचं कारण देताना सांगितलं की त्यांचं आम्हा सगळ्या भावंडांवर खूप प्रेम होतं, पण जसजसे ते राजकारणात मोठे होत गेले तसतसे ते बदलू लागले. त्यांना खूप राग यायचा, हे फार कमी लोकांना ठाऊक होतं. आम्ही त्यांच्या रागाला अनेकदा बळी पडलो. ते माझा खूप अपमान करायचे. असंच एकदा एका गोष्टीवरून फोनवरून भांडणं झाली आणि माझाही राग विकोपाला गेला आणि त्या रागातच मी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. अशी ही pramod mahajan यांची जीवन कहाणी. त्यांचा अंत अत्यंत दुर्दैवी ठरला, नाहीतर हा नेता खरंच पहिला मराठी पंतप्रधान होऊ शकला असता. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि HBT मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.